हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उपवासाचा डोसा बटाटा कसा करायचा, ते पण कमी तेलात. तर इथे मी घेतलेला आहे वरईचं इथे बॅटर घेतलेलं आहे. ॲक्च्युली 1-1.5 तास वरई भिजून ठेवली होती, त्याच्यानंतर ती मिक्सरला फिरवली आहे चांगली मीठ टाकून. आणि नंतर आपल्याला डोसे करायच्या आधी त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि फक्त आता पॅन गरम करायचं आहे आणि त्यात तेल टाकून आपल्याला हे 2 पळी टाकून द्यायचं आहे आणि एक झाकण ठेवायचं आहे त्यावरून, म्हणजे वरून असं पांढरं पांढरं असं दिसणार नाही, असं ट्रान्सपरंट दिसेल शिजल्यासारखं. सो इथे हा डोसा आता रेडी झालेला आहे. आपल्याला डोसा एकाच साईडने भाजायचा असतो, दोन्ही साईडने नाही भाजायचा. आता आपण इथे करणार आहे बटाट्याची भाजी. इथे मी बटाटे घेतलेले आहेत 2 बॉईल केलेले. एक मिरची घ्यायची आहे. इथे आपण टाकणार आहे 1 चमचाभर तूप, त्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरं आणि हिरवी मिरची. चांगलं आपल्याला त्याचा तडका असा आला पाहिजे. खूप जर झणकलं तर मग आपल्याला त्याच्या एक झाकण ठेवायचं आहे. आता हे कापलेले बटाटे ह्यामध्ये टाकून आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी वरून टाकलेलं आहे थोडं मीठ, साखर आणि 1 ते 2 चमचे कूट टाकायचा आहे आणि परत एकदा हलवून बटाटा आपला तयार आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, मोजून 10 ते 15 मिनटं लागतात. तुम्ही एकदा नक्की ह्या नवरात्रीत करून बघा, तुम्हालाही आवडेल. मी हे बनवलं होतं माझ्या सकाळच्या डब्यासाठी.